नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण भरपूर प्रोटीन असलेली मस्त अशी मिक्स कडधान्यांची आमटी बनवतोय. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, घरातल्याच मसाल्यामध्ये तयार होते. रोज रोज भाजीला काय बनवायचं हा नेहमीच प्रश्न असतो, त्यामुळे आज आपण ही मस्त चटकदार आमटी बनवली आहे. बघा, चवीला खूप छान लागते. भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत कशासोबतही खा, चवीला अप्रतिम लागते. तर कढईमध्ये नाही तर एक मोठी वाटीभर मी मिक्स कडधान्य घेतलेत. बघा, आपल्याला मोड आलेली मटकी घ्यायची, हरभरे घ्यायचेत आणि ओला वाटाणा घेतलाय बघा मी हिरवा. हे फक्त 5 मिनटं आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. तेल पण टाकण्याची गरज नाही, अगदी नुसतंच भाजून घ्यायचं आहे. हे भाजून होते तोपर्यंत आपल्याला लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचं अगदी छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. एक 10 ते 12 लसूण पाकळ्या घ्यायच्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची. मस्त असं वाटण बनवून घ्यायचं. आता त्याच आपल्याला खलबत्त्यामध्ये ना जे आपण भाजून घेतलेले कडधान्य आहेत ना मोड आलेली, ते टाकून घ्यायचे आणि थोडंसं क्रश करून घ्यायचं आहे आपल्याला. हे तुम्ही मिक्सरवरती सुद्धा करू शकता. एकदम पण बारीक करायचं नाही आपल्याला, अगदी थोडंसं मोठं मोठंच ठेवायचं आहे. असं केल्याने ना आमटीला चव खूप छान येते. कढईमध्ये 1-2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं, पाव चमचा हिंग टाकून घ्यायचं आणि जे आपण वाटण बनवून घेतलं होतं हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं ते टाकून घ्यायचं. त्याचबरोबर लगेचच आपल्याला जे आपण भाजून घेतलेली मटकी मोड आलेली होती ना ते टाकून घ्यायचे, परतून घ्यायचं. त्यामध्येच पाव चमचा हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं. तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा मी काळा मसाला टाकलाय बघा, घरगुती जो काळा मसाला असतो ना साठवणीचा तो टाकून घेतलाय. आता उरलेली जी मटकी आपण बारीक करून घेतली होती ना ती टाकून घ्यायची. छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. गरम मसाला किंवा किचन किंग मसालासुद्धा वापरू शकता. नंतर भाजी तुम्हाला कितपत दाटसर किंवा पातळ हवी आहे ना त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. 2 ते 2.5 वाटी पाणी टाकून घ्यायचं. तर मीडियम गॅसवरती भाजी आपल्याला एक 6 ते 7 मिनटं छान अशी उकळून घ्यायची बघा, पूर्ण एकजीव होईपर्यंत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर इथं आपली भाजी उकळून झाली बघा 5 ते 6 मिनटं. त्यामध्ये एक मोठा चमचा भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा, तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. आता आणखी 1 ते 2 मिनटं भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
तर इथं आपली मस्त अशी भाजी बनवून तयार झाली बघा. तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.